हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? तर सकाळ सकाळी चला मन प्रसन्न करणारी सकाळ मी तुम्हाला दाखवते, कारण की माझी तरी सकाळ इकडेच होते. कारण उठल्या उठल्या ही खिडकी ओपन केली ना आणि बाहेर थोडा वेळ बघत बसलं ना, जी झोप होते ती सगळी फ्रेश होऊन जाते आणि मन प्रसन्न वाटतं. तर थोडा वेळ एक दोन मिनटं तरी देते मी त्याला. तुम्हीही करून बघत जावा, कारण डायरेक्ट किचनमध्ये न जाता थोडंसं बाहेरचं वातावरण बघितलं की फ्रेश असं वाटतं आणि सकाळची झो जी साखर झोप असते ती पूर्णपणे फ्रेश होते आणि निघून जाते. सो अशा प्रकारे सगळं काही आवरलं आणि तिथून पुढे वहिनींचा फोन आला होता, जरा बाहेर जायचं होतं आम्हाला, म्हणून खाली आले. सगळं काही आवरलं सकाळचं जे काय होतं ते, आणि तिथून खाली आले तर गाडीच गायब होती, गाडीच नव्हती. मग यांना फोन केला की तुम्ही गाडी नेली का, तर म्हटलं हो मी नेली आहे. मग काय बसले त्यांचा वेट करत गाडीचा आणि बऱ्याच वेळाने ते आले गाडी घेऊन. मग डिरेक्ट त्यांना घेऊन त्यांना सोडलं, त्यांनी गाडी वॉशिंगला सोडली होती. आणि त्यानंतर मग वहिनींना घेतलं आणि आलो बाजारात. आणि हे आहे जे संजय स्टोअर, इकडे आम्हाला घ्यायचं होतं. रक्षाबंधन आलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. तर रक्षाबंधनला राखी स्पेशल आम्ही राखी घेण्यासाठी आलो आणि राखी आणि अजून बरीच दोन तीन कामं होती ती करायची होती. लोणावळ्यामध्ये जे कोणी राहत असेल, जे म्हणजे ब्लॉग बघत असेल त्यांच्यासाठी खास की हे जे राखी राखी स्टोर म्हणजे संजय स्टोअर आहे, इथे खूप छान छान राख्या अशा आलेल्या आहेत आणि आम्ही इथूनच राख्या घेतो. खूप छान व्हरायटी आहे त्यांच्याकडे आणि बहुतेक तरी खूप साऱ्या वेगवेगळ्या ह्यावेळेस आलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जेवढं दाखवायचा प्रयत्न केला आहे तेवढं, म्हणजे खूप साऱ्या राख्यांच्या व्हरायटी त्यांच्याकडे आलेल्या आहेत. तर काकांनी मला दुकानाचा व्हिडिओ घ्यायला सांगितला, सो त्यात तुमच्यासाठी खास लोणावळाकरांसाठी मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. आणि खूप रुद्राक्षाच्या म्हणा किंवा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये खूप साऱ्या अशा राख्या आलेल्या आहेत. नजर सुरक्षा कवच खूप छान छान, मला फार आवडल्या. पण एवढंच झालं की मी ऑनलाईन पण मागवली होती आणि इथूनही घेतल्या मी राख्या. सो अशा प्रकारे दिवस गेला. तिथून आले दुपारी दोन वाजले होते घरी यायला. तिथून घरी आले, जेवण वगैरे केलं, थोडासा टाईमपास केला आणि थोडंसं झोपले. आणि त्यानंतर डायरेक्ट इव्हिनिंगला दक्ष ट्युशनवरून आला, तर त्याने पूर्ण हट्टच केला होता स्कूलमधनं आल्यानंतर की मम्मा मला मॅगीच बनवायची आहे, मला मॅगीच बनवायची आहे, म्हणजे स्वतः बनवायची आहे. तर त्याला ना स्कूलमधनं आल्यानंतर थोडंसं मी फेटाळून लावलं की नाही तू ट्युशनवरून आल्यावर बनव. तर फायनली त्यांनी ट्युशनवरून आल्यावर हट्टच केला की बनवायची. तर सगळ्या गोष्टी अर्ध्या तर मीच केल्या की बाबा भाजेल वगैरे, पण ऐकायचं नव्हतं, बनवायची तर होती. मग मी हे सगळं त्याला करून दिलं आणि त्यानंतर त्याचं होतं की मम्मा मॅगी टाकी टाकू आधी की मसाला टाकू आधी, कात्रीने कसं कट करू, या सगळ्या गोष्टी तर मलाच विचारून केल्या. पण त्याचा हट्ट जो होता ना की मलाच करायची, मला शिकायची, मला येते.
तो त्याला पूर्ण करायचा होता. फायनली तो त्यांनी त्याचा हट्ट पूर्ण केलेला आहे. मॅगी मस्त कट करता येत नव्हती, मी म्हणते पिल्लू मी कट करून दिली. फायनली मीच कट केली आणि त्याने मॅगी वगैरे छानशी टाकली, मसाला टाकला. त्याला असं वाटलं झाली मॅगी बनली, एवढं काम झालं म्हणजे सगळं काही झालं. एवढं टाकलं, त्याच्या तोंडावरची जी खुशी आणि जो हॅप्पीनेस होता ना तो फार भारी होता. आणि म्हणजे त्याला फार खुशी होती की मी करतोय असं काहीतरी. चला तर मग म्हटलं तुझा हट्ट तू पूर्ण कर. मी तिथेच उभी होते आणि त्यानंतर त्याने मसाला टाकला आणि तो डाऊन म्हणजे खाली झाला. आणि मग मग बाकीचं सगळं मलाच बघावं लागलं, कारण की इतका वेळ तो तिथं थांबू शकत नव्हता. मग हे किती वेळ असं फिरवायचं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या चालू होत्या. चला तर मग म्हटलं याचं एकदाचा हट्ट पूर्ण करावा म्हणून मॅगीचे त्याला असं करून दिलं आणि खाली उतरलं. फायनली मॅगी डन झाली. आणि इकडे हर्षू म्हणत होता, मी मम्मा मॅगी खाणार नाही आहे, डॉक्टर काकांनी सांगितलं मॅगी खायची नाही आहे. आणि महाराज मॅगी झाली तेव्हा म्हटले दे मला मॅगी बनवून, म्हणून मॅगी दे मला. तुम्हाला पुढे दाखवते तो काय म्हटला आहे ते, कारण की तो म्हटला होता की मी मॅगी खाणार नाही. अशा प्रकारे यांनी मॅगी खाली, नको म्हटलं असताना पण इव्हिनिंगच्या टायमिंगला मॅगी खाल्ली. आणि त्यानंतर मी स्वयंपाक बनवला, शॉर्टकटच मसाले भात बनवला होता. आणि त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं, सगळं क्लिनिंग वगैरे केलं, थोडासा टाइमपास केला.
गाईस, आजपासून मी मॅगी नाही खाणार. आजपासून मी फ्रूट खाणार नाही.
का नाही खाणार मॅगी?
डॉक्टरनी सांगितले.
बघा आत्ता केलेली खायची नाही.
नाही खायची.
ठीक आहे. Good boy Harshi is a good boy. Guys guys comment करा माझा बाळ.
नाही.
दक्ष मॅगी खातो, हर्षूने बंद केली ना बाबू.
अरे, आमची मॅगी बनली आहे. मला टेस्ट करून पण गरम आहे.
आणि भाजन तुला सांग मी बनवली.
का असं म्हणजे गाईस, हे मी बनवली. मम्मा, मी ना गाईजला ना काका म्हणणार.
हा नाही खाणार आहे गाईज, लक्षात ठेवा तुम्ही.
नाही खाणार.
खाणार आहे.
हा.
तर अशा प्रकारे सगळं आवरलं आणि बसले होते. आणि तुम्हाला माहिती आहे, घरात एखादी नवीन वस्तू आली की त्याकडे सारखं बघावंच वाटतं. तसंच माझ्या बाबतीतही होतं की ती वस्तूकडे जोपर्यंत नवीन नवीन असतो तोपर्यंत बघून होतं आपल्याकडे सारखं त्याच्याशी म्हणजे बघावं किंवा चे असं चेंज करत राहावं. पण एकदा जुनं झालं की त्याकडे काही इतकं दुर्लक्ष म्हणजे लक्ष जात नाही, दुर्लक्षच होतं. पण नवीन कुठली वस्तू घरात लावली किंवा आणली तर त्याकडे थोडंफार असं नाही का सारखंच लक्ष गेलं जातं आणि असं केल्यावर किती छान दिसतं, असं केल्यावर किती छान दिसतं, अशा गोष्टी माझ्या चालू होत्या बऱ्याचशा. तो तुमच्याही बाबतीत असंच होतं का जे माझ्या बाबतीत होतं की नवीन नवीन कुठल्या गोष्टी आल्या की त्यासोबतच दोन चार दिवस असं आणि त्या दूर म्हणजे थोड्याशा जुन्या झाल्या की इतकं काही लक्ष दिलं जात नाही त्या गोष्टींकडे. तर चलो असा काहीसा दिवस मी संपवला माझा. तर अजून असेच मला भरपूर प्रेम देत जावा, खूप सारा सपोर्ट तुमचा राहू देत आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी रोज येत जातील. काही ना काही तुमच्यासाठी मी नक्कीच घेऊन येत जाईन. मोटिवेशन होत, तुम्ही मोटिवेट होत त्या व्हिडिओमधून माझ्या, तर असेच काहीतरी नवीन आणण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर चलो bye guys, keep watching, thank you for watching आणि असेच खूप सारं प्रेम द्या. Thank you for watching. आणि अजूनही कोणी नवीन असेल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझे नोटिफिकेशन येऊन जाईल. बाय.